सामाजिक न्याय म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता या तत्वांचं आचरण करणं आहे. त्यासाठी सकारात्मक संघर्ष करावा लागेल, तरच बुद्धी, प्रामाण्यवाद आणि ज्ञानाधिष्ठित समाज व्यवस्था निर्माण होईल, असं मत द हिंदू वृत्तपत्र समूहाचे वरिष्ठ उपसंपादक डॉक्टर राधेश्याम जाधव यांनी व्यक्त केलं. राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टच्या वतीनं द हिंदू वृत्तपत्र समूहाचे वरिष्ठ उपसंपादक डॉक्टर राधेश्याम जाधव यांचं व्याख्यान झालं. अध्यक्षस्थानी ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार होते. यावेळी डॉक्टर अशोक चौसाळकर, शिवाजी विद्यापीठाच्या मास कम्युनिकेशन विभागाचे समन्वयक डॉक्टर शिवाजी जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. जात म्हणजे दुसरं काही नसून बंदिस्त वर्ग असतो. हा वर्ग स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या न्यायावर आधारित नसतो. धार्मिक, राजकीय आणि आर्थिक सत्ता त्यांना पाहिजे तशी गुलामासारखी वागणूक देत असते. त्यामुळं सामाजिक न्यायासाठी लोकशाही मार्गानं संघर्ष करणं हाच पर्याय आहे. पण संघर्ष करताना संविधानिक मार्गाची कास धरली पाहिजे, असं डॉक्टर राधेश्याम जाधव यांनी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आयुष्यभर वैचारिक प्रबोधन केलंय. समाजाला जागं करण्याचा त्यांनी वारंवार प्रयत्न केला. सामाजिक न्याय हाच समाज सुधारकांचा आग्रह होता. देशात अजूनही जातीपातीचं राजकारण सुरू आहे. नेत्यांच्या चरणी स्वातंत्र्य अर्पण करू नका, बुद्धी गहाण टाकू नका, असं डॉक्टर आंबेडकर सांगत होते. त्यांच्या विचारांची सध्याच्या परिस्थितीत अत्यंत गरज आहे, असं डॉक्टर पवार यांनी नमूद केलं.